भक्तिगंध यासारख्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या भक्तिगंध चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
सर्व मंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. मागील श्लोकामध्ये आपण चौथ्या रुचेचा अर्थ पाहिलेला आहे. या व्हिडिओमध्ये <clears throat> आपण पाचव्या रुचेचा अर्थ पाहणार आहोत. भगवती आईसाहेबाची उपासना करीत असताना दोन गोष्टी आपल्याला महत्त्वाच्या विचारात घेतल्या पाहिजे. एक, आपण त्या भगवती आईसाहेबांना आवाहन करत आहोत, तिला आपल्या घरी बोलवत आहोत आणि ज्यावेळेस ती आपल्या घरी येते त्यावेळी आपल्या घरातून काहीतरी बाहेर जायला पाहिजे आणि त्या गोष्टीचा विचार या पुढच्या असणाऱ्या श्लोकामध्ये रुचीमध्ये केलेला आपल्याला पाहायला सापडतो. बघा, ज्याप्रमाणे प्रकाशाची निर्मिती झाली की अंधार लयाला जातो, सत्य प्रकट झालं की असत्याचा नाश होतो, त्या पद्धतीने लक्ष्मी प्रकट झाल्यानंतर अलक्ष्मीचा नाश व्हायला हवा, होतोच. आणि त्याचंच वर्णन या पुढच्या श्लोकामध्ये आपल्याला केलेलं पाहायला सापडतं. वर्णन करतात, चंद्राम प्रभासाम यशसाम ज्वलंतीम श्रियम लोके देवजुष्टाम उदाराम ताम पद्मिनीम मिम शरणम अहं प्रपद्ये अलक्ष्मीरमे नश्यताम त्वाम वृणे. ही प्रकट झालेली लक्ष्मी ही कशी आहे? चंद्राम प्रभासाम, चंद्राप्रमाणे जिची आभा आहे अशा स्वरूपाची ही लक्ष्मी आहे. चंद्राम प्रभासाम. आभा म्हणजे काय? तर आभा म्हणजे जिचं तेज चंद्राप्रमाणे शीतल आहे. चंद्र किरणांच्या माध्यमातून औषधी वनस्पतीचा विकास आहे. चंद्र किरणांच्या माध्यमातून अमृतवर्षा होते. चंद्र किरणांच्या माध्यमातून सुगंधी अशा पद्धतीची पुष्प उमलतात. त्या पद्धतीनं ही चंद्राप्रमाणे आभा असणारी अंतःकरणामध्ये सद्गुणांची निर्मिती करणारी आहे. म्हणून तिचं वर्णन करताना सांगितलं चंद्राम प्रभासाम. पुढे वर्णन करताना सांगितलं यशसाम ज्वलंतीम, ती यशाच्या माध्यमातून दैदिप्य दैदिप्यमान आहे.
अमुक एका व्यक्तीच्या घरी जन्म झाला, अमुक एकाचे पुत्र आहोत, अमुक एक पदार्थ प्राप्त झालेला आहे आणि त्या माध्यमातून यश मिळालेलं आहे, अशा पद्धतीचा भाव भगवती आईसाहेबांच्या स्वरूपामध्ये नाही, तर ती स्वयंप्रकाशी आहे आणि यश हेच तिचं सामर्थ्य आहे. म्हणून सांगितलं यशसाम ज्वलंतीम, यशाच्या माध्यमातून जी स्वतः प्रकट झाली, स्वतःचं अस्तित्व तिने यशाच्या माध्यमातून निर्माण केलेलं आहे, म्हणून सांगितलं यशसाम ज्वलंतीम. आणि तिचं वर्णन करताना सांगितलं श्रियम, जे मनुष्याच्या हिताचं आहे, जे मनुष्याला उपयुक्त आहे, ज्याच्या माध्यमातून समस्त मानवजातीचं, समस्त विश्वाचं कल्याण आहे, या सगळ्या गोष्टी तिच्याकडे आहेत, म्हणून तिला श्रियम अशी उपमा दिलेली पाहायला सापडते. तिच्याकडे समस्त विश्वाचं, समस्त असणाऱ्या मानवजातीचं कल्याणत्व आहे, म्हणून श्रियम हा शब्द तिला वापरलाय. आणि अशी असणारी ती देवजुष्टाम उदाराम, लोके देवजुष्टाम उदाराम, समस्त मानवजातीच्या कल्याणाचं प्रतिपादित्व तिच्याकडं असल्यामुळे सगळे लोक तिची पूजा करतात, सगळे लोक तिची उपासना करतात. एवढंच नाही तर सांगितलं देव जुष्टाम, देव सुद्धा त्यांची उपासना करतात. भगवती आईसाहेबांचं स्वरूप श्रिय स्वरूपाचं असल्यामुळं तिची उपासना केली जाते. फक्त सोनं पाहिजे, पैसा पाहिजे म्हणून जर तुम्ही भगवती आईसाहेबांची उपासना करत असतात तर हे राजाला तंबाखूसाठी चुना मागण्यासारखं आहे. पूर्वीच्या काळी एक कथा फार प्रसिद्ध होती. एक राजा असतो, तो वनामध्ये जातो, तो रस्ता चुकतो आणि रस्ता चुकल्यानंतर एक असणारा शेतकरी त्या राजाला रस्ता दाखवतो, योग्य मार्ग दाखवतो आणि त्याच्या राजधानीमध्ये तो आणून सोडतो. दुसऱ्या दिवशी राजा त्या असणाऱ्या शेतकऱ्याला बोलवून घेतो आणि त्याला विचारतो, काय पाहिजे तू सांग, काय पाहिजे तू सांग. म्हटल्याबरोबर तो फक्त एवढंच म्हणतो की तंबाखू आहे, चुना नाही, मला चुना द्या. आता राजाकडे गेल्यानंतर एवढी शूद्र गोष्ट मागायची का? नाही.
राजाकडे जायचं असेल तर राजाच्याच तोलामोलाचं काहीतरी मागायला पाहिजे. त्या पद्धतीनं भगवती आईसाहेबांकडे जर तुम्ही हे हिरण्य, सोनं, पैसा या जर गोष्टी मागत असतात तर ते अत्यंत चुकीचं आहे. कारण ती भगवती आईसाहेबांच्या माध्यमातून ते मिळतंच, त्याला मागण्याची गरज नाही. आणि पारमार्थिक दशेचा विचार केला किंवा संसारिक दशेचा विचार केला तर ही संपत्ती भगवती आईसाहेबांकडे मागणं हे अत्यंत न्यूनतम अशा स्वरूपाची गोष्ट आहे. परंतु भगवती आईसाहेबांकडं अशा पद्धतीच्या गोष्टी मागू नका. अलौकिक गोष्टी देण्याचं सामर्थ्य तिच्याकडं आहे, त्यामुळे तुम्ही लौकिक गोष्टींचा मोह अंतःकरणामध्ये धरून जर अशी उपासना करतात करत असाल तर ते निश्चितपणे अयोग्य स्वरूपाचं आहे. म्हणून सांगितलं श्रियम, श्रेय, श्रेय देण्याची परंपरा ही पारमार्थिक क्षेत्रामध्ये आपल्याला पाहायला सापडते आणि ती श्रेय, ते श्रेय भगवती आईसाहेब आपल्याला प्रदान करू शकतात. म्हणून लोक आणि देव तिची उपासना करतात. ती कशी आहे तर तिचं वर्णन करताना सांगितलं उदाराम, ती अत्यंत उदार स्वरूपाची आहे. तुम्ही तिच्या संबंधानं एक भाव प्रतिपादन केला तर त्याच्या हजारो पटीनं देण्याचं सामर्थ्य तिच्याकडं आहे. म्हणून सांगितलं उदाराम. आमच्या तुकोबारायांनी भगवंताच्या स्वरूपानं वर्णन करताना, संतांच्या स्वरूपानं वर्णन करताना असा एक भाव प्रगट केला बघा. तुका म्हणे आले समर्थाचे वणा, तरी होय राणा रंक त्याचा, करसील तरी नोहे काही, राईचा पर्वत डोंगर राई. असामान्य गोष्टी सामान्य व्यक्तीला प्राप्त करून देण्याची क्षमता जर कोणाकडे असेल तर ती भगवती आईसाहेबांकडे आहे, संतांकडे आहे, देवाकडे आहे. परंतु या तिघांना मागताना सामान्य गोष्टी कधीही मागायच्या नाहीत. देवा माझं कल्याण कर, एवढं एकच गोष्ट भगवंताला मागण्यासारखी आहे. देवा मला धन दे, देवा मला धान्य दे, सुयोग्य पत्नी दे, अशा पद्धतीची मागणी जर तुम्ही तिच्याकडे करत असाल, भगवंताकडे करत असाल तर भगवंत हे सगळं तुमच्या प्रारब्धानुसार भेटतं. त्यासाठी तुम्हाला जास्त कष्ट करण्याची गरज नाही असं स्पष्ट सांगतात. असो, पण ही उदार आहे. किती उदार आहे तर असामान्य गोष्ट सुद्धा सामान्य व्यक्तीला देऊ शकते अशा पद्धतीची ही आहे. आणि भगवती आईसाहेबांची जर आपल्याला कृपा प्राप्त झाली, कृपा आशीर्वाद मिळाला तर सर्वे गुणा हा कांचनम आश्रयंती, त्या व्यक्तीकडे सगळे गुण होतात, सगळे गुण येतात, अशा पद्धतीचं वर्णन केलेलं पाहायला सापडतं. पुढं वर्णन करताना सांगितलं, ताम पद्मिनीम मीम शरणम महम प्रपद्ये, त्या पद्मिनीला मी त्या ठिकाणी शरण जातोय. आता पद्मिनी या शब्दाचे अनेक अर्थ आपल्याला पाहायला सापडतात, परंतु स्त्रियांमध्ये जी उत्तम तिला पद्मिनी अशा पद्धतीचं नाव दिलं गेलेलं आहे आणि म्हणून तिला पद्मिनी असं म्हटलं गेलेलं आहे. रतिमंजरी नावाचा एक ग्रंथ आहे, त्या रतिमंजरी नावाच्या ग्रंथामध्ये वर्णन करत असताना पद्मिनी या शब्दाचा अर्थ सांगितला आहे. भवती कमला नेत्रा नासिका शूद्ररंध्रा अविरत कुचल युग्मा दिग दीर्घकेशी कृशांगी मृदुवचन सुशीला नृत्य गीतानुरुक्ता सकल तनुसुवेशा पद्मिनीम पद्मगंधा. हा रतिमंजरी नावाचा ग्रंथ आहे आणि हा कामशास्त्राचा उपग्रंथ सांगितला गेलेला आहे. त्यामुळे पद्मिनी या शब्दाचं वर्णन त्या ठिकाणी आपल्याला केलेलं पाहायला सापडतं. आपल्या संप्रदायामध्ये न मोडणारा आहे तरीसुद्धा भगवती आईसाहेबांचं वर्णन, भगवती आईसाहेब कशी आहेत या संबंधानं वर्णन करत असताना या ग्रंथाचा आपण थोडासा विचार करतोय. फक्त विचार करायचा आहे, जास्त खोलामध्ये जायचं नाही. वर्णन करताना सांगितलं, <coughs> भवती कमल नेत्रा, जी कमल नेत्र स्वरूपाचे आहे, जिचे नेत्र कमलाप्रमाणे आहेत. नासिका शूद्ररंध्रा, जिची नासिका अत्यंत तेजस्वी सरळ असून तिचे जे रंध्र आहेत ते अत्यंत सूक्ष्म अशा स्वरूपाचे आहेत. अविरत कुचयुग्मा, जिची देहयष्टी अत्यंत लावण्यवान अशा स्वरूपाची आहे. दीर्घकेशी कृशांगी, जिचे केस अत्यंतिक लांब आहेत आणि कृशांगी ती स्थूल स्वरूपाची नाही. पुढं सांगितलं मृदुवचन सुशीला, तिचं बोलणं तिचं वचन हे मृदू स्वरूपाचे आहे. आणि <clears throat> Sushila ती अत्यंतिक शीलवान अशा स्वरूपाची आहे, जी इतर कोणाकडेही पाहत नाही, पुरुष या भावाने पाहत नाही अशा स्वरूपाची आहे. नृत्य गीतानुरक्ता, जी नृत्यामध्ये आणि गीतामध्ये अनुरक्त आहे, म्हणजे गीतामध्ये आणि नृत्यामध्ये जी रममाण होते अशा स्वरूपाची. सकल तनु सुवेशा, जिने अंगभर कपडे परिधान केलेले आहेत. मुद्दाम मी सांगतोय बरं का, इतर कोणत्या असणाऱ्या शब्दाचा अर्थ प्रतिपादन करू अथवा न करू द्या, परंतु इथं मात्र तिनं त्या पद्मिनी स्त्रीचं वर्णन करत असताना सांगितलं आहे सकल तनु सुवेशा, तिनं अंगभर कपडे परिधान केलेले आहेत. मुद्दाम मी दोन वेळा हा अर्थ सांगतोय, कारण बऱ्याच स्त्रिया अशा आहेत की ज्या अंग भरून कपडे परिधान करीत नाहीत. आपण जर सोशल मीडियाचा विचार केला तर त्याच्यामध्ये अत्यंत त्रोटक, अत्यंत कमीत कमी कपडे परिधान केलेल्या स्त्रिया ज्या स्वतःला गृहिणी म्हणून घेतात अशा स्वरूपाच्या सुद्धा पाहायला सापडतात. म्हणून अशा पद्धतीचे वेश परिधान करणाऱ्या स्त्रीला उत्तम दर्जाची स्त्री म्हणत नाही. म्हणून सांगितलं सकल तनु सुवेशा पद्मिनी पद्मगंधा, आणि अशा स्वरूपाचं वर्णन केलेलं आहे पद्मिनी स्वरूपाचं. या सगळ्या गुणांनी युक्त अशा पद्धतीच्या आमच्या भगवती आईसाहेब आहेत. कमलाप्रमाणे नयन ज्यांचे आहेत अशा स्वरूपाचे आहेत. दुसरं, त्यांची नासिका अत्यंत शूद्र स्वरूपाची, म्हणजे नासिकाची जी रंध्र आहेत ते अत्यंत शूद्र स्वरूपाची आहेत. पुढं सांगितलं दीर्घकेशी कृशांगी, दीर्घकेशी आहेत, केस मोठी आहेत त्यांची. हल्लीच्या लोक, हल्लीचे पुरुष शिखा बाळगत नाहीत. शिखा धारण करायला पाहिजे, शिखा धारण करण्याचा अधिकार सर्वांना आहे, फक्त एका विप्रवर्णालाच आहे अशातला भाग नाही. यज्ञोपवीत आणि शिखा हे तिन्ही वर्णाच्या लोकांना देता येतं, परिधान करता येतं, फक्त त्याचे नियम पाळावे लागतात. आणि अशा पद्धतीनं दीर्घकेशी हल्लीच्या स्त्रिया ज्या आपले केश, आपले केस बाहेर जाऊन कर्तन करून येतात, कापतात, पण तशा पद्धतीची नाही. स्त्रीचं खरं सौंदर्य ही त्याच्या केसांवर आधारित असतं, असंही वर्णन रती मंजरी नावाच्या ग्रंथामध्ये केलेलं आहे. आणि म्हणून भगवती आईसाहेब ह्या दीर्घकेशी म्हणजे केस त्यांची मोठी आहेत. पुढं सांगितलं कृशांगी, कृश अंग असं स्वरूपाचं आहे, फार त्या स्थूल स्वरूपाच्या नाहीत. अविरत अविरल कुचल युग्मा कुचयुग्मा दीर्घकेशी कृशांगी. वर्तन करत असताना कसं वर्तन असावं तर त्याचं वर्णन करताना सांगितलं मृदू वचन सुशीला, बोलणं हे मृदू स्वरूपाचं पाहिजे, कर्कश आरडून बोलण्याची गरज नाही. स्त्रीला तर नाहीच नाही. तिनं कसं बोलावं तर मृदू वचन बोलावं.
बोलणं ऐकत असताना असं वाटावं की हिनं बोलतच राहावं आणि आपण ऐकतच राहावं, अशा स्वरूपाची असणारी तिला पद्मिनी नावाचं स्त्रीचं स्वरूप सांगितलं. काय सांगितलं तर मृदू वचन सुशीला, सुशील पाहिजे. एका पुरुषाचा स्वीकार केल्यानंतर तिने अन्य पुरुषांकडे पाहताना भातृभावानं किंवा पितृभावानं पाहिलं पाहिजे. म्हणजे हा माझा भाऊ आहे, हे माझे वडील आहेत, या भावानं पाहिलं पाहिजे. तिला म्हटलं जातं सुशीला. ती सुशील आहे. आणि अशा असणाऱ्या स्त्रीचं वर्णन करताना पद्मिनी या स्वरूपाचं सांगित वर्णन केलेलं आहे. आणि अशी असणारी ताम पद्मिनीम हिम शरणम अहम प्रपद्ये, त्या पद्मिनीला मी नमस्कार करतो, त्या पद्मिनीला मी शरण जातो. कशासाठी जातो तर सांगितलं अलक्ष्मीर नाश्यताम त्वाम वृणे, अलक्ष्मी ही नश्यताम त्वाम वृणे. तिने काय करावं तर माझ्या घरातील असणाऱ्या अलक्ष्मीचा नाश करावा. आता अलक्ष्मीचा नाश आणि लक्ष्मीची प्राप्ती ही एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. <coughs> आपण पहिल्यांदाच सांगितलं की प्रकाशाची निर्मिती झाली की अंधाराचा नाश होतो, अमृताची निर्मिती झाली की व्याधीचा नाश होतो. त्या पद्धतीनं लक्ष्मीची आपल्या घरामध्ये निर्मिती झाली, लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये झालं की अलक्ष्मीचा नाश होतो. आता ही अलक्ष्मी कोण? एका संप्रदायामध्ये असं मानलं जातं की ज्यावेळेस समुद्रमंथन झालं त्यावेळी प्रथम विष बाहेर आलं आणि त्यानंतर अमृत बाहेर आलं. त्याच पद्धतीनं समुद्रमंथन झाल्यानंतर आधी अलक्ष्मी बाहेर आली आणि मग लक्ष्मी बाहेर आली. अलक्ष्मीचं प्रागट्य पहिल्यांदा झालं आणि त्यानंतर लक्ष्मीचं प्रागट्य झालं असं वर्णन केलेलं पाहायला सापडतं. या अलक्ष्मीलाच ग्रामीण भाषेमध्ये किंवा बोली भाषेमध्ये अवदसा अशा स्वरूपाचं नाव. ही कोण आहे अवदसा? तर ही अवदसा म्हणजे लक्ष्मी आईसाहेबांची ज्येष्ठ भगिनी. काही संप्रदायामध्ये असं मानलं गेलेलं आहे. परंतु आपण जर विचार केला तर या दोघांचं स्वरूप, या दोघांचं राहण्याचं ठिकाण, या दोघींची असणारी गुणधर्म ही परस्पर भिन्न आहे. परस्पर भिन्न म्हणजे लक्ष्मी आईसाहेबांच्या स्वरूपाचा जर आपण विचार केला तर लक्ष्मी आईसाहेबांचं स्वरूप हे शांत आहे, ती शुभशक्ती आहे.
ती संपत्तीवर्धक आहे, ती समृद्धिवर्धक आहे आणि तिच्या माध्यमातून आपल्या घरामध्ये सुबकता येते, असं वर्णन लक्ष्मी आईसाहेबांचं आहे, असं स्वरूप लक्ष्मी आईसाहेबांचं आहे. आता याच्या उलट अलक्ष्मीचा जर विचार केला तर ही अशुभ शक्ती आहे. अशुभ शक्ती घरामध्ये यावं असं वाटणारी शक्ती आहे ती लक्ष्मी शक्ती आहे, शुभ शक्ती आहे. आणि घरातून बाहेर पडावी असं जी वागती आहे, असं ज्या संदर्भामध्ये वाटतं ती अलक्ष्मी आहे, ती अशुभ शक्ती आहे, ती अवदसा आहे असं पाहायला मिळतं. हिच्या माध्यमातून दारिद्र्यता येते, हिच्या माध्यमातून कुटुंबाचा विनाश होतो आणि ही स्वतः दैवशक्तीला आणत नाही तर दुर्दैवाला आपल्या घरामध्ये आणते असं पाहायला सापडतं. म्हणजे परस्पर विरोधी अशा पद्धतीची वैशिष्ट्य या दोघींची आहेत. ही शुभशक्ती आहे, ही आनंददायी आहे, ही अशुभ शक्ती आहे आणि हिच्या माध्यमातून व्याधी, दुःख, दरिद्रता, दुर्दैव आपल्या घरामध्ये येतं. कुठं निवास करते, याची निवासाची स्थानं कोणकोणती आहेत याचा जर विचार केला तर लक्ष्मीच्या निवासाचं स्थान आहे जिथे नारायणाची उपासना होते, जिथं पतीला परमेश्वर मानलं जातं, ज्या ठिकाणी वृद्ध असणाऱ्या आपल्या मातापितांची, आपल्या सासू सासऱ्यांची अवहेलना होत नाही, त्यांचा पुरस्कार केला जातो, त्यांच्या मतांचा आदर केला जातो, त्या ठिकाणी लक्ष्मी मातेचा निवास आहे. सुंदर घर आहे, पवित्र घर आहे. आता सुंदर म्हणजे जे आहे तेच घर, पण त्याला आपण सुंदरता प्राप्त करून देणं. जिथं घाण नाही, स्वच्छता आहे, सुंदरता आहे, मंगलता आहे, पवित्रता आहे, असं घर ज्या ठिकाणी लक्ष्मी माता निवास करते. आता याच्या उलट अलक्ष्मीचा निवास कुठं आहे? घर तेच आहे पण त्याच्यामध्ये स्वच्छता नाही. घर तेच आहे पण ज्याच्यामध्ये स्वच्छता नाही, घाणेरडापणा ज्या ठिकाणी आहे. अनेक घरं असतात ज्या ठिकाणी खरकटं रात्र रात्र एका ठिकाणी ठेवलं जातं, खरकटी भांडी रात्री ठेवली जातात. ज्या ठिकाणी आपण स्वयंपाक करतो तो असणारा स्वयंपाकघराचा कट्टा हा अस्वच्छ स्वरूपाचा असतो. अतिथी याचक आला तर त्याला खरकट्या भांड्यामध्येच दिलं जातं. अस्वच्छता आहे.
वाईट आहे त्या ठिकाणी अलक्ष्मी राहते. जिथं वडीलधाऱ्यांचा मान ठेवला जात नाही, पतीला परमेश्वर मानलं जात नाही, अशा ठिकाणी अलक्ष्मीचा वास आहे. काही व्यक्ती सांगतात की आमच्या घरामध्ये भरपूर पैसा येतो पण टिकत नाही. पैसा, लक्ष्मी ही तुमच्या कर्माच्या माध्यमातून येते. तुम्ही काम करता म्हणून पैसा येतो, पण तुमच्या वर्तनाच्या माध्यमातून, तुमच्या घरातील अस्वच्छतेच्या माध्यमातून ती तुमच्यापासून दूर जाते. हे लक्षात ठेवा. कारण तुमच्याकडे जसा लक्ष्मीचा वास आहे तसा अलक्ष्मीचा सुद्धा वास आहे. म्हणून अलक्ष्मीला नाहीस करण्यासाठी घरामध्ये पवित्रता निर्माण करा, नारायणाची सेवा करा, लक्ष्मी त्या ठिकाणी निर्माण होते. या सगळ्या गोष्टी सांगितल्या. आपण पुढच्या अधिक महिन्यामध्ये एकादश कुंडी विष्णुयाग करणार आहोत आणि त्या संदर्भामध्ये नित्य विष्णू सहस्रनामाचं पठण करतो. ज्या ठिकाणी विष्णू सहस्रनामाचं पठण होतं त्या ठिकाणी लक्ष्मी स्थिरावते. हे एक विष्णू सहस्रनामाचं प्रयोजन. आपण विष्णू सहस्रनामाचे जे श्लोक आहेत आणि त्या श्लोकाच्या अर्थावरील व्हिडिओ तयार केलेले आहेत त्या ठिकाणी कथित केलेलं आहे. म्हणजे काय, तर ज्या ठिकाणी विष्णूंची उपासना केली जाते त्या ठिकाणी भगवती आईसाहेब राहते आणि अलक्ष्मीचा नाश होतो असं पाहायला सापडतं. बरं, यांच्यामध्ये गुण काय आहेत? लक्ष्मी ही आपल्याला संपत्ती देते, समृद्धी देते, सौंदर्य देते. आता हे सौंदर्य कोणतं, तर यासाठी तुम्ही काय करा, तर आपला असणाऱ्या श्रीसुक्ताच्या पहिल्या असणारा व्हिडिओ पहा. त्याच्यामध्ये श्री म्हणजे सौंदर्य आणि कोणत्या पद्धतीचं सौंदर्य सांगितलंय याचा विचार केलेला आहे, बरोबर का नाही? त्या सौंदर्याचा गुण लक्ष्मी आईसाहेबांकडे आहे. सत्वगुणाचं प्रतीक ही लक्ष्मी आहे. आणि याच्या उलट अलक्ष्मीचा विचार केला तर अंतःकरणामध्ये निर्माण होणारा मत्सर, अंतःकरणामध्ये निर्माण होणारा दुसऱ्या संबंधीचा द्वेष, म्हणजे समस्त वाईट गुणांचं जे मूळ स्वरूप आहे ती ही अलक्ष्मी आहे असं पाहायला सापडतं. लक्ष्मी आईसाहेब जर आपल्या घरी आल्या तर लक्ष्मी आईसाहेब आपल्याला ऐश्वर प्रदान करतात. लक्ष्मी आईसाहेबांच्या माध्यमातून आपल्याला सत्वगुण प्रधान शक्ती मिळते. आणि याच्या उलट अलक्ष्मी जर आपल्या घरी येत असेल, अलक्ष्मीचा जर आपल्या घरी वास असेल तर ते तुमचं ऐश्वर हळूहळू हळूहळू कमी करते, तुम्हाला दुःख देते, तुम्हाला दरिद्रता प्राप्त करून देते आणि सर्व असणाऱ्या अशुभ गोष्टी तुम्हाला मिळतात. म्हणून सांगितलं, अलक्ष्मीर्मे नश्यताम त्वाम वृणे. हे भगवती, तुझ्या कृपाशीर्वादाच्या माध्यमातून माझ्या घरामध्ये जी अलक्ष्मी आहे त्या अलक्ष्मीचा नाश होवो आणि लक्ष्मीची प्राप्ती होवो, एवढंच एक मागणं या आनंद, कर्दम, चिखलीद आणि श्रीद या चार भगवती आईसाहेबांच्या मानसपुत्रांनी आपल्या मातेकडे, आईकडे केलेले आपल्याला पाहायला सापडते. याही नंतर आपल्याला पुढच्या श्लोकांचा अर्थ पाहायचा आहे, पण तो आपण पुढील भागामध्ये पाहणार आहोत. ज्यांनी हा चॅनल अजूनही सबस्क्राईब केलेला नाही त्यांनी सबस्क्राईब करावा. व्हिडिओ कसा वाटला हा कमेंटमध्ये सांगावं. सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या अंतःकरणामध्ये जर काही प्रश्न असतील तर त्या प्रश्न विचारावेत. यथामती त्या प्रश्नांचं, त्या असणाऱ्या गोष्टींचं आपण निराकरण करू. दोन तीन प्रश्न माझ्याकडे आलेले आहेत, त्या प्रश्नांचं मी निरूपण करणार आहे. परंतु अजून जर कोणाच्या अंतःकरणामध्ये प्रश्न असतील तर त्यांनी ते प्रश्न विचारावेत, म्हणजे त्या सग संबंध असणाऱ्या प्रश्नांचा एकत्रित व्हिडिओ आपल्याला करता येईल आणि त्या माध्यमातून तुमच्या अंतःकरणामध्ये निर्माण होणाऱ्या शंकांचं यथामती मला समाधान करता येईल. तोपर्यंत इथंच थांबूया. रामकृष्ण हरी.
यासारख्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या भक्तिगंध चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भक्तिगंध.